K O P माझा NEWS मराठी, माझं गाव माझी बातमी.
प्राथमिक शाळांमध्ये पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान साध्य करणं ही शिक्षण व्यवस्थेची सर्वोच्च प्राथमिकता आहे. त्यासाठी निपुण भारत अभियान यशस्वी करण्यासाठी शाळा, शिक्षक व समाजातील सर्व घटकांनी पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे, असे मत कोल्हापूर विभागाचे शिक्षण उपसंचालक महेश चोथे यांनी आज व्यक्त केले. फुलेवाडी येथील प्रबुद्ध भारत हायस्कूल येथे सुरू असलेल्या शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्ष प्रशिक्षणस्थळी आज त्यांनी भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी प्रशासन अधिकारी आर व्ही कांबळे, डाएटचे अधिव्याख्याते टी एम कुंभार, शैक्षणिक पर्यवेक्षक चंद्रकांत कुंभार, खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे, विक्रम भोसले आदी उपस्थित होते. श्री चोथे म्हणाले की राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसनुसार प्राथमिक स्तरांवर दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत पायाभूत भाषिक व गणितीय कौशल्य प्राप्त करण्यास सर्वोच्च प्राधान्य देण्यात आलं आहे. त्यातील प्राथमिक शाळांमध्ये पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान साध्य करणं आवश्यक आहे. यासाठी नास, असर यासारख्या राष्ट्रीय राज्यस्तरावर विविध सर्वेक्षण अहवालामध्ये राज्यातील शाळांमधील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबाबतची स्थिती दर्शवण्यात आली आहे. त्यामध्ये बदल घडवून आणण्यासाठी सर्व घटकांनी लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. राजेंद्र कोरे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. संकल्प माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रकाश सुतार यांनी आभार मानले.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.